कोपरगाव शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून महिलांच्या स्वच्छतागृहाचा विषय ऐरणीवर असतानाच कोपरगाव शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्स असेल तसेच संत ज्ञानेश्वर माऊली कॉम्प्लेक्स असेल या ठिकाणी शौचालय असून देखील त्याची दुरवस्था असल्याचे बघायला मिळत आहेत. आपण आहोत कोपरगाव शहरातील संत तुकाराम कॉम्प्लेक्स या ठिकाणी. आपण दृश्यामध्ये पाहू शकता या ठिकाणी जे शौचालय आहे सेकंड फ्लोअरवर तसेच थर्ड फ्लोअरवरतील ते बंद अवस्थेत आहे. पाणी नसल्याच्या कारणान्वये ते बंद अवस्थेत आहेत. अनेक महिला या कोपरगाव शहरामध्ये खरेदी करण्यासाठी येतात, तसेच अनेक महिला या ठिकाणी दुकानदार आहेत, त्या ठिकाणी महिला वर्ग कामाला आहेत, त्यांच्यासाठी ही कुचंबना होताना दिसून येत आहेत. या ठिकाणी जे असलेले शौचालय आहे ते बंद अवस्थेत आहेत. संत ज्ञानेश्वर कॉम्प्लेक्स या ठिकाणी जे शौचालय आहे त्याचे दारे देखील मोडलेल्या अवस्थेत आहेत. त्या ठिकाणच्या व्यावसायिकांनी स्वखर्चाने त्या ठिकाणी रंगरंगोटी करून गेट वगैरे लावून व्यवस्था केलेली आहे. मात्र संत तुकाराम कॉम्प्लेक्स या दोन ठिकाणी या शौचालयासाठी जे पाणी लागतं त्या पाण्याच्या टाक्या व सुविधा, पाण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी, टाक्या बसवण्यात याव्या, नळाद्वारे टॉयलेटमध्ये पाणी येईल याची व्यवस्था करून देण्यात यावी अशी मागणी येथील महिला वर्गांनी केली आहे. या ठिकाणी आम्ही या महिला वर्गांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या असता अनेक संतप्त अशा प्रतिक्रिया या महिलांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.
मी किरण अण्णा बैसाने, आमच्या संत तुकाराम कॉम्प्लेक्समध्ये गुरु गार्मेंट्स आमचं शॉप आहे. पण आम्हाला इथे ना शौचालयाची अजिबात सुविधा नाही. आमच्या इथे सगळे लेडीज कस्टमर येतात, पण त्यांना सुद्धा त्यांनी जर आम्हाला विचारलं आम्ही कुठे जायचं शौचालयाला, पण आम्हाला सुविधा नाही तर ते कुठं जाणार आहे. तर तेवढी आम्हाला पाण्याची आणि शौचालय स्वच्छतेची सुविधा करून द्यावी. एवढे लेडीज कस्टमर येतात त्याच्यामुळे आम्हाला खूप हाल होतं आणि आम्ही त्यांना सांगू शकत नाही कुठे जा असं, कारण आम्हाला दिवसभर स्वतःला कंट्रोल ठेवावं लागतं.
कशामुळे ते बंद अवस्था?
त्याच्यामुळे तेवढी पाण्याची सुविधा करून द्यावी.
मी इथं आले होते काही कामानिमित्त कोपरगावमध्ये, तर मी शौचालयासाठी विचारपूस केली काही यांना, तर मग ते बोलले तर किती दिवसापासून शौचालय बंद आहे आपले, पाणी नसल्या कारणास्तव, तर मग आपण जाऊ नाही शकत आहे म्हणून त्याच्यामुळे डायरेक्ट आता नाहीच, म्हणजे काही चान्सेस नाही, कुठं शौचालय नाहीच आहे, म्हणजे पाणी नाही त्याच्यामुळे काही हे नाही. तर मग आता राज्य सरकारने एवढी आपल्याला योजना राबवली लाडकी बहीण, तर मग ह्या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी कधी योजना चालू करणार ते? तर म्हणजे इथं छोट्या छोट्या गोष्टींवर लक्ष द्यायचा पहिले पहिले, म्हणजे शौचालयाची व्यवस्था केली पाहिजे महिलांसाठी, आणि मग ते आपण मोठ्या मोठ्या याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. पहिले आपण छोट्या छोट्या ज्या गरजा आहे महिलांच्या त्या कंप्लीट केल्या पाहिजे राज्य सरकारने, मग वरच्या याच्यात लक्ष दिलं पाहिजे. या शौचालयासाठी कोपरगाव नगरपालिका म्हणजे दिलासा देणार का एका महिलांसाठी?
नमस्कार, मी सुनीता सुनील खैरनार, कोपरगावच्या श्री संत ज्ञानेश्वर संकुल यामध्ये माझा पार्लर आहे, नीता सलॉन म्हणून. माझी अशी विनंती आहे नगरपालिकेला की आमच्या ह्या कॉम्प्लेक्सला लेडीजसाठी एकही वॉशरूम नाहीये. ह्या दिवसात लेडीजला, ह्या दिवसात त्या कायमच लेडीज इथे येतात. बऱ्याच प्रमाणात इथे लेडीजचे दुकान आहे, खाली बांगडी चाळ आहे, माझे स्वतःचे दोन इथे वर पार्लर आहे, अजून इथे पार्लर आहे, एक असं ज्वेलरी शॉप आहे. त्यामुळे इथं जेवढ्या लेडीज येतात, माझ्याकडच्या ज्या मुली आहेत ना शिकायला येणाऱ्या, त्या सुद्धा मुलींना इथं जायला जागा नाहीये. वर इथं आता आम्हाला एक नगरपालिकेने वॉशरूम सुरू करून द्यावं. तिथे आजूबाजूला ज्या टाईल्स गेलेल्या आहेत त्या टाईल्स बसून द्याव्यात, वर टाकी बसून द्यावी पाण्याची, जेणेकरून 10 दिवस पाणी पुरेल अशी एवढी मोठी टाकी बसवून द्यावी, नळ कनेक्शन व्यवस्थित करून द्यावं, एवढीच मी मागणी नगरपालिकेकडे करते.
त्याला कित्येक वर्षापासून हे बंद अवस्थेत आहे?
खूप वर्ष जसं हे कॉम्प्लेक्स उघडलं तसं आजपर्यंत इथे वॉशरूम उघडलं गेलेलं नाहीये. मी स्वतः इथे सर्वात पहिले माझं पार्लर उघडलं गेलेलं, इथे सर्वात पहिली लेडीज मी इथं आलेली आहे, पण मला तेव्हापासून आज तक आहेत मला इथे त्या सुविधा इथं मिळालेल्या नाहीयेत. मी नेहमी तक्रार केलेली आहे, जेवढे नगराध्यक्ष येऊन गेले सगळ्यांना मी विनंती केल्या की आम्हाला इथे लेडीजसाठी वॉशरूम उघडून द्या, पण आजपर्यंत कधीच त्यावर दखल घेतली गेलेली नाहीये.
मी Dhanashree Ravindra Deore, Nandini matching, main road, Kopargaon. नगरपालिका शॉपिंग सेंटरमध्ये हे दुकान आहे मेन रोडला, पण तिथं कुठल्याही प्रकारचं स्वच्छतागृह नसल्यामुळे खूप अडचणी येतात. समोरचं शॉपिंग सेंटरमध्ये स्वच्छतागृह आहे, पण तिथं पाण्याची सुविधा नसल्यामुळे तर ते चालू होत नाही किंवा महिलांना त्याची सोय मिळत नाही. आणि इथं आता गेली 24 वर्षापासून या शॉपिंग सेंटरमध्ये मी काम करते ह्या दुकानात, पण अजून तिथं स्वच्छतागृहाचं काम नाही. त्याच्यामुळे बऱ्याच लेडीज बाहेर गावून येतात. मी लेडीज असल्या कारणाने मला विचारतात की इथं वॉशरूमची सोय आहे का, पण मला स्वतःला सोय नसल्यामुळे मी स्वतः घरी जाते, म्हणून बायकांना सांगावं लागतं की इथं कुठल्याही प्रकारची सोय नाही आहे. तर माझी एवढीच नगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर लेडीजसाठी स्वच्छतागृहाची सोय करावी, एवढी मी नगरपालिकेला विनंती करते. किंवा समोरच्या शॉपिंग सेंटरमध्ये पाण्याची लवकरात लवकर सोय करावी, एवढी पण मी नगरपालिकेला विनंती करते.
माझं नाव विजया शरद भावसार. आम्ही खालच्या फ्लोअरला राहतो. माझ्या शॉपचं नाव आहे अर्चना लेडीज वेअर. आमची अशी महिलांची सगळ्यांची तक्रार आहे की आमच्या फ्लोअरला दोनच टॉयलेट आहे. त्या टॉयलेटला नळा पाण्याची सोय नसल्यामुळे टॉयलेट स्वच्छ राहत नाही आणि बंद राहतात ते की पण. आणि बाकीच्या परिसरामध्ये पण कुठेच टॉयलेट नाही आहे. तर तुम्ही या.
किती वर्षापासून तुम्ही इथं आहात आणि कधीपासून हा problem आहे?
हा जवळजवळ आम्हाला, मी तर जशी शॉप टाकली आहे 15 वर्षापासून, तेव्हापासून आम्हाला थोडा त्रासच आहे त्या गोष्टीने. तरी तसं नाही, आम्हाला नाहीच म्हटलं तरी चालेल. नगरपालिकेला आम्ही असं आवाहन करू शकतो की आम्हाला या बहिणींसाठी की तुम्ही या परिसरामध्ये कुठेच ती सोय नाही आहे, तर ती तुम्ही करून द्यावी.
इथं व्यवसाय करते, बांगडे धंदा करते, इथं दुकानावर बसते इथं मी. पण आम्हाला स्वच्छतेची सोय नाही आहे आणि पाण्याची सोय नाही आहे. स्वच्छालय आहे पण पाणी नाही, तिथं पाणी टाकी सोय करा.
अशीच परिस्थिती कोपरगाव शहरातील जे विविध कॉम्प्लेक्स आहेत त्या कॉम्प्लेक्समध्ये देखील पाहावयास मिळत आहेत. एकीकडे राज्य सरकार माझी लाडकी बहीण ही योजना अंमलात आणून महिलांना दिलासा देण्याचं काम करते, मात्र कोपरगाव नगरपालिका प्रशासन या कोपरगावच्या लाडक्या बहिणींसाठी शौचालयाची व्यवस्था करून देणार का, हा मोठा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येत आहे. nirbhid kopargaon news साठी योगेश डोके, कोपरगाव.
सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.